नमस्कार मित्रांनो, आपल्याला बँकिंग क्षेत्रात करिअर करायचं आहे तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आता I B P S मार्फत विविध पदासाठी मेगा भरती निघालेली आहे. याबाबत आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया व्हिडिओला. पहिले पद आहे मित्रांनो ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज. पदसंख्या असणार आहे पाच हजार पाचशे पंच्याऐंशी. शैक्षणिक पात्रता असणार आहे कोणत्याही शाखेतील पदवी व यासाठी वयाची अट असणार आहे एक जून दोन हजार चोवीस रोजी अठरा ते अठ्ठावीस वर्ष. तसेच मित्रांनो एस सी एस टीसाठी पाच ते पाच वर्ष व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट असणार आहे. दुसरे पद असणार आहे मित्रांनो ऑफिसर स्केल वन. पदसंख्या असणार आहे तीन हजार चारशे नव्याण्णव. शैक्षणिक पात्रता असणार आहे कोणत्याही शाखेची पदवी. वयाची अट असणार आहे एक जून दोन हजार चोवीस रोजी अठरा ते तीस वर्ष. एस सी एस टीसाठी पाच वर्ष व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट असणार आहे. तिसरे पद असणार आहे मित्रांनो officer scale two general banking officer. यासाठी पदसंख्या असणार आहे शहाण्णव.
चारशे.
शैक्षणिक पात्रता असणार आहे पन्नास टक्के गुणांसह कोणत्याही शाखेतील पदवी तसेच दोन वर्षाचा अनुभव. यासाठी वयाची अट असणार आहे एक जून दोन हजार चोवीस रोजी एकवीस ते बत्तीस वर्ष. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट असणार आहे. चौथे पद असणार आहे मित्रांनो officer scale two I T. यासाठी पदसंख्या असणार आहे चौऱ्याण्णव. शैक्षणिक पात्रता असणार आहे पन्नास टक्के गुणांसह इलेक्ट्रॉनिक्स, कम्युनिकेशन्स, कॉम्प्युटर सायन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमधून पदवी. तसेच मित्रांनो एक वर्षाचा अनुभव आवश्यक असणार आहे. यासाठी वयाची अट असणार आहे एक जून दोन हजार चोवीस रोजी एकवीस ते बत्तीस वर्ष. एस सी एस टीसाठी पाच वर्ष व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट असणार आहे. मित्रांनो पुढील पद असणार आहे पाचवे officer scale two C A. याची पदसंख्या असणार आहे साठ. शैक्षणिक पात्रता असणार आहे सी ए चार्टर्ड अकाउंटंट आणि एक वर्ष अनुभव असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो वयाची अट असणार आहे एक जून दोन हजार चोवीस रोजी एकवीस ते बत्तीस वर्ष. तसेच एस सी एस टीसाठी पाच वर्ष व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. सहावे पद असणार आहे मित्रांनो ऑफिसर स्केल टू लॉ. यासाठी पदसंख्या असणार आहे तीस. शैक्षणिक पात्रता असणार आहे पन्नास गुणांसह विधी पदवी म्हणजे एल एल बी. यासाठी अनुभव असणार आहे दोन वर्षासाठी या व वयाची अट असणार आहे एक जून दोन हजार चोवीस रोजी एकवीस ते बत्तीस वर्ष. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट असणार आहे. सातवे पद असणार आहे मित्रांनो officer scale two treasury manager. याची पदसंख्या असणार आहे एकवीस. शैक्षणिक पात्रता आहे C A, M B A finance. यासाठी एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तसेच मित्रांनो वयाची अट आहे एक जून दोन हजार चोवीस रोजी एकवीस ते बत्तीस वर्ष. एस सी एस टीसाठी पाच वर्ष व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट असणार आहे. आठवे पद आहे officer scale two marketing officer. एकूण पद असणार आहेत अकरा. शैक्षणिक पात्रता आहे एम बी ए मार्केटिंग व एक वर्षाचा अनुभव. वयाची अट आहे एक जून दोन हजार चोवीस रोजी एकवीस ते बत्तीस वर्ष. एस सी एस टीसाठी पाच वर्ष व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट.
नवव्या पदाचे नाव असणार आहे officer scale two agriculture officer, पदसंख्या असणार आहे सत्तर. शैक्षणिक पात्रता असणार आहे पन्नास टक्के गुणांसह पदवी, यामध्ये ॲग्रिकल्चर, हॉर्टिकल्चर तसेच दोन वर्षाचे अनुभव असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, यासाठी वयाची अट असणार आहे एक जून दोन हजार चोवीस रोजी एकवीस ते बत्तीस वर्ष व एस सी एस टीसाठी पाच वर्ष आणि ओबीसीसाठी तीन वर्षाची सूट असणार आहे. दहावे पद असणार आहे ऑफिसर स्केल थ्री, पदसंख्या आहे एकशे एकोणतीस. शैक्षणिक पात्रता असणार आहे मित्रांनो पन्नास टक्के गुणांसह कोणत्याही शाखेतील पदवी व पाच वर्षाचा अनुभव आवश्यक असणार आहे. यासाठी वयाची अट आहे एक जून दोन हजार चोवीस रोजी एकवीस ते चाळीस वर्ष, एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट व ओबीसीसाठी तीन वर्षाची सूट आहे. मित्रांनो, यासाठी नोकरीचं ठिकाण असणार आहे संपूर्ण भारत.
अर्ज शुल्क असणार आहे मित्रांनो जनरल ओबीसी साठी आठशे पन्नास.
व S C S T P W D ex serviceman एकशे पंच्याहत्तर रुपये. महत्त्वाच्या तारखा आहेत मित्रांनो. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे सत्तावीस जून दोन हजार चोवीस. पूर्व परीक्षा असणार आहे ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये व मुख्य परीक्षा असणार आहे सप्टेंबर किंवा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये. मित्रांनो, ऑनलाईन अर्जाची लिंक आणि जाहिरातीची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. माहिती महत्त्वाची आहे म्हणून लगेच जाऊन अर्ज करा आणि जास्तीत जास्त आपल्या पदवीधर मित्रांना शेअर करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.